जय शिवराय. संजय यादवराव. आपण सचिन लांजेकर यांच्या सेंटरवर आहोत आणि कोकणामध्ये हापूस आंबा आदर्श पद्धतीने करणारे काही निवडक शेतकरी आहेत, त्यातलं एक सचिन लांजेकर नाव. आणि आपण या सगळ्या ॲक्टिव्हिटीज बघतोय. इथं आता हा पिकलेला आंबा आहे आणि स्वतःच्या नावाने, म्हणजे आपण इथे पाहतोय सचिन अरुण लांजेकर, हे सचिन लांजेकर, उमेश लांजेकर आणि या आंब्यामध्ये किंग समजले जातात. याला बिटकी आंबा म्हणतात आणि याला भविष्यामध्ये मी अल्फान्सो मिठाई म्हणणार आहे, कारण ह्याच्या एवढा चांगला दुसरा कुठला आंबा नाही. पण लोकांना माहिती नसतं, लोक मोठ्याच्या मागे लागतात, त्यामुळे मोठाच आंबा सगळ्यांना खायचा असतो. ॲक्च्युअली आंबा जितका छोटा तितका त्याची टेस्ट जास्त आहे.
सगळ्यात महाग आंबा.
सचिनजी, या मी आता मिठाई आंबा त्याच्याबद्दल सांगा, छोट्या आंब्याबद्दल सांगा आणि छोटा आंबा का घेतला पाहिजे याबद्दल सांगा.
छोटा आंबा म्हणजे हापूसच आहे तो. देठावरच्या वरती आंबे जे जास्तीत गडाने जेव्हा आंबे लागतात तेव्हा जेव्हा वरचे आंबे ते मोठे होतात आणि खालचे शेवटचे टोकाचे ते लहान राहतात असतो.
तर कोकणाचा
त्याची कोळी ती अतिशय पातळ असते आणि खूप लोक ते टोकून खाण्यासाठी बरेच जण ते मागत असतात आणि सगळ्यात महाग रेट जास्ती रेट त्याचा चाललाय आता. तो किलोवरती आम्ही विकतो इथे.
हा,
आज आज त्याचा रेट साधारणपणे 250 ते 275 रुपये किलोने आम्ही तो देतो इथे आणि आमच्याकडे घेऊन ते लोक विकतात पुढे देतो.
क्या बात आहे. सो मिठाईपेक्षाही टेस्टी आंबा, म्हणजे आपण गुगलवर गेलो तर best mango in the world Alphonso आहे. पण जर तो नीट ब्रँड केला आणि मनापासून ही शेती केली आणि तो प्रॉपर कंडिशनमध्ये कंझ्युमरकडे नेला तर चांगला आंबा लोकांना मिळेल आणि लोक हापूस आंब्याची किंमत द्यायला तयार आहेत. आणि हे सचिन लांजेकर यांनी इथे आपण ही सेंटर बघणार आहोत. या आपण बाहेर येऊया. हे जे सेंटर आपण पाहतोय याच्यामध्ये आपण ह्या ॲक्टिव्हिटीज चालू आहेत बघा, या सगळ्या ॲक्टिव्हिटीज चालू आहेत आणि ही सगळी मुलं पुन्हा एकदा कोकणामध्ये स्थानिक मॅनपॉवर मिळत नसल्यामुळे हे आंबे आपण पाहतोय वेगवेगळ्या ग्रेड्सचे आणि हे आंबे, हे सगळे भरलेले आंबे दिसत आहेत. रोजचे 400-500 क्रेट्स आणि ही नेपाळी मुलं आहेत. बघा, आपल्या कोकणात येऊन आपल्या आंब्यांचे एक्सपर्ट झालेत. किती स्पीडने हे काम करतायत, सॉर्टिंग करतायत आणि त्याच्या वजनाप्रमाणे त्या त्या क्रेटमध्ये हे आंबे बाजूला ठेवले जात आहेत. अशी संपूर्ण या सेंटरवरती ऍक्टिव्हिटी चालू आहे. हापूस आंबा हे कोकणचं वैभव आहे. हापूस आंबा हे सोनं आहे, पण या सोन्याचा उपयोग आपण कोकणची अर्थव्यवस्था विकसित करण्याकरता कसा करणार? आणि म्हणून यावर्षी आपण दिल्लीला आंबा महोत्सव करतोय, मुंबईमध्ये होलसेल मार्केट करतोय आणि आपण कोकणच्या आंब्याला कर्जमाफी कधी कोकणी लोकांनी नाही मागितली, पण त्याच्या मार्केटिंगसाठी सरकारने मदत केली पाहिजे आणि विमानाने हे देशभर आंबे गेले पाहिजेत. 700 रुपये लंडनला जाण्यासाठी चार्ज आहे, तो कमी केला पाहिजे, तर युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात आंबा जाईल. आणि त्यामुळे शेतकरी खूप प्रचंड मेहनत करतात, त्यांच्या पाठीमागे शासन व्यवस्थेने पण उभं राहिलं पाहिजे.